अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव ट्रकने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. हा अपघात सिटीलँड मार्केटच्या गेट समोर घडला असून या घटनेनंतर ट्रक चालक फरार झाला आहे. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील सिटीलँड मार्केटच्या गेट समोर शुक्रवारी दुपारच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगात आलेल्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेला इसम जागीच ठार झालाय, तर दुचाकी चालवत असलेला युवक गंभीर जखमी झाला आहे. या अपघातानंतर महामार्गावर काही काळ एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. गंभीर जखमी व्यक्तीला त्वरित उपचाराकरिता नजीकच्या रुग्णालयात हलविण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक ट्रकसह घटनास्थळावरून फरार झाला आहे. नांदगावपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ट्रक चालकाचा शोध सुरू आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून महामार्गावर सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. या अपघातातील मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू असून फरार ट्रक चालकाला लवकरात लवकर अटक करण्याचे आश्वासन पोलिसांकडून देण्यात आले आहे. महामार्गावरील वाढत्या अपघातांकडे प्रशासन गांभीर्याने पाहणार का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे.